नमस्कार, मी दत्ता घंगाळे, भाजप युवा मोर्चा नवी मुंबई जिल्ह्याचा माजी अध्यक्ष. आत्ताच सोशल मीडियावरती अनेक लिंक फिरत होत्या, त्यातून ABP माझा आणि IBN Lokmat यांची बातमी आणि वेब पोर्टलवरची बातमी माझ्या पाहण्यात आली सोशल मीडियाच्या ग्रुपवरती. त्यामध्ये सीवूडचे माजी नगरसेवक भरत जाधव यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला असून ते अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे अशा प्रकारची बातमी आहे. त्या व्हिडिओमध्ये भरत जाधव यांनी जी सुसाईड नोट किंवा व्हिडिओ जो याच्यावरती दाखवला जात आहे, त्याच्यामध्ये असा उल्लेख आहे की भरत जाधव यांना अनेक लोकांनी त्रास दिला, व्यावसायिक त्रास दिला, राजकीय त्रास दिला. त्याच्यामध्ये त्या उल्लेखामध्ये बोलता बातमीच्या वाचता वाचता जे लक्षात आलं, त्याच्यामध्ये दत्ता घंगाळे आणि अश्विनी घंगाळे असाही त्या बातमीमध्ये उल्लेख आहे. नरेंद्र जुरानी यांना अनुसरून तो उल्लेख केलेला आहे. नरेंद्र जुरानी हे भरत जाधव यांचे पूर्वीचे सहकारी आणि आमचे कॉमन एका एरियात राहणारे कॉमन मित्र, आम्ही एकाच विभागात राहतो. तर नरेंद्र जुरानी यांना 5 लाख रुपये घेऊन मी भारतीय जनता युवा मोर्चाचं पद दिलं असा त्याच्यामध्ये त्यांनी आरोप केलेला आहे आणि मी त्याला राजाश्रय देत होतो असाही त्या ठिकाणी आरोप आहे. मुळामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष त्यावेळचे आणि आत्ताचे रामचंद्र घरत साहेब या ठिकाणी आहेत, आजही उपलब्ध आहेत. मी जवळजवळ जिल्ह्यामध्ये 350च्या वरती युवा मोर्चाची पदं या ठिकाणी काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिली. त्या एकाही कार्यकर्त्यांनी जर असा उल्लेख केला की दत्ता घंगाळे यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊन पद दिलं, तर मी तत्क्षणी या राजकीय जीवनातून संन्यास घेईल, सामाजिक जीवनातून संन्यास घेईल, असं एकाही कार्यकर्त्यांनी जर सांगितलं तर. आणि भरत जाधवनी हा उल्लेख करताना पुढे माझ्या पत्नीचा असा उल्लेख केलेला आहे की त्यांनी त्यांचं कॉलर पकडून त्यांना जनमानसामध्ये काहीतरी अपमानित केलं. जर अशी कुठली जर घटना घडली असेल तरीसुद्धा आम्ही दोघे पती पत्नी राजकीय जीवनातून संन्यास घेऊ, कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी अशी घटना घडली असेल तर. उगाचच एखादी गोष्ट झालेली नसताना आत्महत्या करण्याच्या व्हिडिओखाली, सुसाईड नोटखाली एखाद्याचं राजकीय आणि सामाजिक जीवन बर्बाद करू नये आणि प्रसारमाध्यमांनी सुद्धा अशा प्रकारच्या बातम्या देताना त्याची खबरदारी घ्यावी अशी विनंती, कळकळीची विनंती मी या ठिकाणी करतोय. राहिला प्रश्न नरेंद्र जुरानीचा, राहिला प्रश्न त्या व्हिडिओ सुसाईड नोटमध्ये ज्या याच्यामध्ये आहे अजून 25-30 नावं आहेत त्यांचा आणि माझा कुठलाही दुरान्वये संबंध नाही. भरत जाधव यांनी ते कृत्य का केलं, ते व्यावसायिक वादातून केलं की व्यक्तिगत वादातून केलं, हा पोलीस यंत्रणेचा प्रश्न आहे. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब राज्याचे गृहमंत्रीसुद्धा आहेत, पोलीस महासंचालक असतील, आपले रायगडचे पोलीस अधीक्षक असतील, ज्या पोलीस स्टेशनमध्ये कुठला उल्लेख कर्जत पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी पोलिसांसमोर विष प्राशन केले, तिथले अधिकारी असतील, यांना विनंती करेल की आपण या प्रकरणाची सखोल चौकशी करा. त्यांनी असं कृत्य का केलं? कारण 2000 मला वाटतं 21 मध्ये ज्यावेळेला दिलीप वळसे पाटील गृहमंत्री होते त्यावेळेला सैगल नावाचा कोण व्यक्ती आहे त्याच्याविरुद्ध यांनी मंत्रालयामध्ये आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, आत्मदहनाची सुसाईड नोट त्या ठिकाणी दिली होती. त्यामुळे वारंवार असे प्रयत्न ते व्यावसायिक वादातून करत होते. व्यावसायिक वादाला, व्यक्तिगत वादाला, त्यांच्या व्यावसायिक आणि व्यक्तिगत वादातसुद्धा माझा दुरान्वये संबंध नाही. त्यांचा मुलगा आदित्य जाधव, आमचे मित्र रणजित निंबाळकर आणि आम्ही तिघेही बसून या विषयावरती बऱ्याचदा बोललेलो आहे. त्यामुळे माझा त्यांचा एका पक्षात काम करत असतो, त्यांचे काम करण्याची पद्धत वेगळी असेल, माझी काम करण्याची पद्धत वेगळी आहे, परंतु व्यक्तिगत जीवनामध्ये एकमेकाला इजा पोचावी असा कुठलाही वाद प्रतिवाद माझ्याकडून तरी नव्हता. त्यामुळे भरत जाधव यांनी हे कृत्य का केलं याची सखोल चौकशी ह्या राज्याच्या यंत्रणेने करावी आणि प्रसारमाध्यम असेल किंवा इतर जे सोशल मीडियामधले मीडिया बहादर असतील यांना एक विनंती आहे की आपण बातमी देताना किंवा बातमी शेअर करताना याची खात्री करा. शेवटी प्रत्येकाला कायदेशीर मार्ग या ठिकाणी उपलब्ध आहे. मीही कायद्याच्या पहिल्या वर्षाचा विद्यार्थी आहे, MGM law कॉलेजमध्ये मी कायद्याचं शिक्षण घेतो आहे. त्यामुळे कुणाची नाहक बदनामी होईल असं कृत्य प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या करू नका. भरत जाधव यांनी असं का केलं यासाठी यंत्रणा आहेत, त्याची ते चौकशी करतील आणि अशा प्रकारे कुठल्याही चौकशी असतील ज्याचा आमचा संबंध नाही तरी त्यांना मदत होणार असेल तर आम्ही त्याला मदत करण्यास तयार आहोत. परंतु आम्हाला म्हणजे माझ्यासोबत माझ्या पत्नीला जिचा काही संबंध नाही तिलासुद्धा ह्या राजकारणात ओढून, समाजकारणात ओढून राजकीय कुटुंब उद्ध्वस्त करण्याची सुपारी जर कोण घेतली असेल तर त्यांना हात जोडून विनंती आहे. नीतीचा खेळ आहे, स्वतः उलटल्याशिवाय राहत नाही. विनंती आहे भरत जाधव लवकरात लवकर बरे व्हावे अशी मी प्रार्थना करेल. परंतु ह्या ज्या चुकीच्या गोष्टी चालल्यात या चुकीच्या गोष्टीचा सोशल मीडियावरती चुकीचा वापर करू नये अशी विनंती या ठिकाणी करेल. धन्यवाद.